श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अठ्ठावीस December. आजचे बोधवचन. वैदिक कर्माला आहार विहाराची बंधने आहेत, भगवंताच्या नामाला ती नाहीत. श्रीराम. नादब्रह्मातून ओंकार हे एकाक्षर ब्रह्म निर्माण झाले. ओंकारातून वेदनिर्मिती झाली. म्हणजे नादब्रह्म, ओंकार व वेद यांचा निर्मितीशी मानवाचा संबंध नाही. वेद हे अपौरुषेय वाङ्मय आहे. आध्यात्मिक अधिकार असलेल्या साधू संतांना नादब्रह्म आणि ओंकार यांचा अनुभव येतो. अशी पात्रता नसलेल्या व्यक्तींनाही सोहम हम सहा या अजपाजपाचा अनुभव सद्गुरू कृपेने येतो. त्याप्रमाणे खडतर तपाने शुद्ध अंतःकरणाच्या ऋषीमुनींना वेदमंत्र त्यांच्या दिव्य दृष्टीला दिसले. त्यांनी ते ऐकले आणि ते वेद कंठगत केले. म्हणून ऋषींना वेदद्रष्टे म्हणतात. ते लेखक नव्हे. आधी भाषा निर्माण झाली, लिपी नंतर निर्माण झाली. परंतु लिपी नव्हती तरी वेदमंत्रांची निर्मिती अविरत चालू होती. हे दिव्य विचारधन कंठगत करून ऋषींनी पुढील पिढ्यांना दिले. हे कर्म अतिशय कठीण होते. ते सामान्य जनांच्या आवाक्यातले काम नव्हते. त्यासाठी सुस्पष्ट वाणी, शुद्ध उच्चार, आरोह अवरोहांचे ज्ञान, सतेज स्मरणशक्ती, ज्ञानाची लालसा, सामाजिक ऋण फेडण्याची भावना अशी दैवी गुणांची आवश्यकता होती. त्यासाठी आहार विहारांची बंधने आवश्यक होती.
माणूस आपल्या गुणकर्मानुसार काम करतो. ही व्यवस्था सामाजिक स्थैर्यासाठी भगवंताने निर्माण केली आहे. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः हे समाजस्वास्थ्यासाठी आवश्यक आहे. सगळीच कामे प्रत्येकजण करू शकत नाही. क्षत्रियाचे कर्तव्य शेतकरी करू शकणार नाही. शेतकरी वेदपठण करू शकणार नाही. ठराविक कौशल्य असल्याशिवाय कर्म करणे कठीण आहे. आजही तसेच आहे. कौशल्यप्राप्तीचे शिक्षण आज विविधांगी झाले आहे. कौशल्यानुसार जो तो कर्म करत असतो. वेदवाङ्मय कंठगत करण्याचे कौशल्य मिळवण्यासाठी ऋषींच्या पाठशाला असत. समाजव्यवस्थेसाठी चार वर्ण होते, तसे व्यक्तिगत कल्याणासाठी चार आश्रम होते. त्यापैकी ब्रह्मचर्य आश्रमात ज्ञानप्राप्तीचे ध्येय होते. त्यामुळे आहार विहारावर बंधने होती. चारित्र्य संपन्नतेसाठी सद्विचार, सदाचार, सदुच्चारांची आवश्यकता होती. आहाराचे सुद्धा वर्गीकरण गीतेत आहे, कारण शरीर आणि प्राण अन्नमय कोश आहे, म्हणून आहारही सात्विक हवा. खाण्यासाठी जगायचे नाही तर जगण्यासाठी खायचे असे हवे. आहाराबरोबर ब्रह्मचर्य पालन होतेच. दैवी संपत्तीचा उत्कर्ष आणि असुरी संपत्तीचा नाश यासाठी मोठी कडक नियमबद्धता होती. असे कौशल्य प्राप्त करूनच वैदिक कर्मे करण्याचा अधिकार मिळत असे. ते खरे ब्राह्मण. जन्माने नव्हे तर कर्माने ब्राह्मण्य मिळत असे. पण ही ज्ञानोपासकांची परंपरा लुप्त झाली आणि अतोनात नुकसान झाले. आजही ज्या समाजात डॉक्टर नाही त्या समाजाचे आरोग्य टिकू शकेल का? तेच वेदविद्येच्या क्षेत्रात झाले आहे. ज्ञानाची परंपरा लुप्त झाली. श्री समर्थ म्हणतात, ब्रह्मज्ञानाचा विचारू त्याचा ब्रह्मणासीच अधिकारू, परंतु ब्रह्मण्य बुद्धीपासून चेवले, आचारापासून भ्रष्टले. पुढे समर्थ म्हणतात, ऐसा कलियुगींचा आचार कोठे राहिला विचार. हे ब्रह्मणास कळेना त्याची वृत्ती वळेना. म्हणजे आचारहीन विचारहीन वृत्तींमुळे वेदांचा अधिकार कुणाला राहिला नाही. मोक्षप्राप्ती तर दूरच राहिली. त्यापेक्षा निरुपाधिक नामस्मरणाशिवाय तरणोपाय नाही. म्हणजे वैदिक कर्माला आहार विहाराची बंधने आहेत.
सांप्रत काळी ती पाळणे कठीण आहे. त्यापेक्षा नाम चांगले, कारण भगवंताच्या नामाला ती बंधने नाहीत. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.